ऐती बघ, ऐती बघ, ऐती बघ, तामसा ना, ऐ बघ. उठमा आता.
जेवचो वेळ झालेलो हा तरी दीड वाजलेले होत, म्हणून आता मालकान कळिंगण हाडलेला.
चला, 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 चला. चला, बरोबर आहे. राहुली, राहुली, राहुली. चला, चला. चला, चला, येट, येट, चला, इबो, इबो, इबो. चला. चला, चला. ए, भावचार लावू नको, असं चला.
ही व्हिडिओ करूचो उद्देश एकच होतो की कोळी लोकांका कधी कधी रिकामी हाती पण परत जावचा लागता आणि कधी कधी मासळी भरपूर पण गावता, पण रोजच तसे दिवस येत नाही, कधी असे पण दिवस येतात पूर्ण मेहनत करून हाती कायच गावणार नाही.
नमस्कार मित्रांनो, मी Dipesh Toraskar पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत करत आहे. तर मंडळी, आज आम्ही जातो असो समुद्रात. दुपारची वेळ असा तरी घड्याळात बारा वाजून गेले आणि सगळी धावपळ झाल्यामुळे जेवण वगैरे काहीच आम्ही करूक नाही आणि अचानक समुद्रातून फोन इलो आणि आम्ही लगेच जाऊक सुटलो. तर बघूया आता आमका जाळ्यात नक्की काय मिळतं. आता तुम्ही पण या व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. चला तर देवाचा नाव घेऊन व्हिडिओ करते आता सुरुवात. बोला गणपती बाप्पा मोरया.
चालता? नाही. ऐती बघ, ऐती बघ, ऐती बघ, तामसा ना, ऐ बघ. उठमा आता. सावका, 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 सकल गेली, सकल गेली. तामसा ना का?
मुका
चला, चला.
उपर चलता ऐका दिसता तामसान बघ ती दिवसा इले काय तुका दिसाची नाही म्हणून बाहेरसून मार, जवळ घेऊन मार नको त्याच्या.
वर चालता आता. तुला तामसान दिसता. हाय ती बघ. होय, असा सांगा.
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो असो वेंगुर्ल्यात बंदराच्या शेजारी. मासळी शोधत शोधत आम्ही इलो असो, पण आमका अजून काय मासळी काय दिसणार नाही असा. तर मित्रांनो, बरोच वेळ झालो पण अजून काय आमका मासळी खंय दिसणार नाही असा. थोडी थोडी दिसता पण ती परत गायब जाता. बघूया आता एक दिसलेली हा मासळी, ती आपल्या जाळ्यात अडकता की नाही ती आता आपणाक कळतली. पाठसून सगळे आपले मासळी शोधतच असत आणि आमचो नानाजी काका हय मात्र अजून आराम करता, त्याका माहिती आहे अजून काय मासळी काय दिसणार नाही असा. होडयेर होडये सगळे येतच असत आमच्या पाठसून.
गोपाळ पाटाची होळी चलत आहे.
आमच्या वाड्यातली अजून एक होडी आमच्या पाठसून येता असा. आम्ही आता जवळपास आता वेंगुर्ला क्रॉस केला मा नानाजी काका, वेंगुर्ला तर आम्ही क्रॉस केला असा आणि आता आम्ही पोचलो असो दाबोलीच्या नाक्यात.
हो.
दाबोलीची येळ ज्याका म्हणतात तीच तुम्ही बघू शकतात. सगळे होडिये मालवणच्या दिशेन चाललेले असत. थोडे आमच्या वाड्यातले होडिये पुढे पण असत, जे तुमका पुढे गेल्यार आता दिसतलेच असत. पण जवळपास आता दोन तास झाले, जवळपास दोन तास होऊन गेले, पण आमका काय अजून मासळी दिसणार नाही असा. मासळीच्या शोधात आम्ही पुढे पुढे जायत असो. आता बघूया खंय काय आमका जावचा लागता आता. आणि ह्यो तुम्ही जो बघतात तो वेंगुर्ला लाईट हाऊस ज्याका आपण म्हणतो तो ह्यो डोंगर, आणि तो आता डोंगर आम्ही क्रॉस केलेलो. वारो पण तसो जाम लागता असा, घाळयेर घाळी आपटत असत होडी.
नाही असा. आणि जेवचो वेळ झालेलो हा तरी दीड वाजलेले होत. म्हणून आता मालकान कळिंगण हाडलेला.
ना दोघांका पुरे मग.
सगळ्यांका कळिंगण वाटप चालू हा.
कितक्यात पहिले कितक्यात ते बघा.
तुम्ही पण या कळिंगण खाव.
हे भाग जात तितक्यात.
तेरा
समुद्राच्या या मोकळ्या हवेत आम्ही कळिंगण खातो असो.
तेरा तेरा
बारा.
तेरा.
मोरतच जाणार आता अर्धी खाऊन.
कापलं केव्हा काही ना.
चाकून आण जाता. सुरी घे नाही दा.
हे यदू, हे यदू.
अरे
देवा धर धर.
तुका तुका घे आता.
टाकलं किती?
देवाक दिला रे, देवाक दिला, देवाक नको.
देवाक दिलं, देवाक नको पण ये दे मोठे काय करताय तुकडे तेरा तुकडे त्यामुळे.
ए कौशल धरे, चल ये.
ऐकी बघ, पाडावली, ऐकी बघ. होय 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 आता. बघ, बघ, बघ. होय होय. ए, ए. चलाय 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 चलाय.
तर मित्रांनो, जाळा लावून आम्ही सुरुवात केलेली, आमका आत्ताच मासळी दिसलेली हा.
चलाय, बाहेर चलाय, बाहेर चलाय. होय होय, ही बघ, ही बघ. चला बाहेर जाऊ दे, बाहेर जाऊ दे. होय, लांबच लावूया. चला, असू दे, असू दे. असू दे. चला, येट ये, येट ये, येट ये. येट लावली. होय होय होय. चला चला चला, ही बघ.
हड, हड.
चला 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 चला, बरोबर आहे. राहुली राहुली राहुली. चला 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 चला, येट येट, चला, ही बघ, ही बघ, ही बघ. चला चला चला. ए भावचाल लावू नको, असं चला. आता मी राहुली रे, राहुली रे.
माता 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 माता.
तर मित्रांनो, अशा रीतीने आमचा जाळा आता जवळपास ओढून झालेला. शेवटच्या टप्प्यात आता येऊन आम्ही पोचलेलो असो. आता बघूया जाळ्यात काय गावला. आता अचानक कळिंगण खाता खाता हातीतला कळिंगण टाकून आम्ही जाळा लावूक सुरुवात केली. मोठी तारली दिसलेली. आता बघूया, जाळा पूर्ण ओढून घेतलेला. आता भितूत काय असा तर बघूया काय गावता. आता देवाक काळजी. ही बघा थोडीशी तारली गावलेली आहे. आणि आता वारो पण जबरदस्त लागाक चालू झालेलो हा. भितूत झारय असा.
खाली खेका घेत.
अरे घे तू घाल दे.
अँकल बरोबर वाटतं, अँकल बरोबर वाटतं.
कलिंगड नाही रे दादा.
आधी काढून निसते.
काय घेतला?
घे, दे, दुसरा जाळा घे. जाळा घ्या रे.
ते चला चला, तुझं स्टँड मारू चल.
हा जाळा आता काढू आता यार.
चल, सोड ते. ते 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 ते
थोडीफार एक जाळा भरून फक्त आमका तारली गावली हा. पण ह्या आता आमका निस्तेकाक जाताला. आमचो होडी मालक थोडंसं निराश.
झालेलो असा.
जाळा लायतना आमचा थोडा फाटला. जाळा पण शिवत असत, म्हणजे पुढे जाळा लावूक काय अडथळो येता कामा नये.
झाले पुरे पुरे रे.
धडकारे दोन काढू रे.
हा? ए, एक दी. एक टाक, एक टाक. पुरा टाक.
ते नाही आहे. ए तो ए तू होय तो.
अरे एक दी मरे.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघलात की फक्त पूर्ण जाळा लावून आमका एकच जाळी फक्त मासळी भेटलेली आहे, ती सुद्धा किरकोळ. म्हणजे एवढी सगळी मेहनत करून किरकोळ मासळी आमका सध्या भेटता. पण बाकीच्यांका कसा वाटता की कोळी लोकांका भरपूर पैसे गावतत, भरपूर मासे गावतत. पण आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघल्यातच असतल्यात की काय गावला आमका आता. म्हणान ही व्हिडिओ करूचो उद्देश एकच होतो की कोळी लोकांका कधी कधी रिकामी हाती पण परत जावचा लागता आणि कधी कधी मासे भरपूर पण गावता. पण रोजच तसे दिवस येत नाही, कधी असे पण दिवस येतात पूर्ण मेहनत करून हाती कायच गावणार नाही. तर आजचो व्हिडिओ हयच संपयतय मी या. आता डायरेक्ट भेटूया पुढच्या व्हिडिओत. जर व्हिडिओ ह्यो आवडलो असा तर लाईक करूक विसरा नका आणि चॅनल आवडलो तर चॅनलाक सबस्क्राईब करू विसराक नका. धन्यवाद.